नमस्कार. हा मेंदूची मशागत या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाचा भाग 20वा. या भागात आपण कथा वाचणार आहोत 13वी, फेसबुक आणि व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी. आजच्या काळात सोशल मीडियाचं आकर्षण माणसाला इतकं वेडं करून टाकत आहे की त्यातून बाहेर पडणं कठीण होत चाललंय. ज्यांना गल्लीत ओळखत नाही कुत्रं, त्यांचे फेसबुकवर हजारो मित्र, असं नाईलाजानं आता म्हणावं लागतंय. वास्तवातलं नातं, भावनिक ओढ कमी होत चालली आहे. आभासी जगाचं वेड आणि ओढ मात्र अफाट वेगानं वाढत चालली आहे. फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स, ट्विटर यासारख्या प्लॅटफॉर्मवर अनेकांना हजारो मित्र असतात, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या आजूबाजूला कोण राहतात, कोणत्या समस्यांमध्ये ते जगत आहेत हे त्यांनाही माहिती नसतं. फेसबुकवरच्या या आभासी जगात माणसं नकली नाती जोडत आहेत. काही वेळा फेक अकाउंट्सद्वारे लोकांना फसवलं जातं, बदनामी केली जाते. यामुळे काही लोक इतके खचून जातात की आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. एवढं घडूनही लोक सोशल मीडियाचं गांभीर्य लक्षात घेत नाही. या आभासी दुनियेच्या अधीन होऊन आपली माणुसकी हरवून बसतात. अतिशय घातक अशी रील नावाची राक्षसीन सगळ्या लोकांच्या उरावर बसली आहे. त्यामुळे करोडो लोकांचा अमूल्य असा वेळ वाया जात आहे. या एक मिनिटाच्या व्हिडिओमुळे लोकांचे किमती तास वाया जात आहेत. आंघोळ आणि झोपण्याचं काम सोडलं तर लोकांच्या हातून मोबाईल हा सुटतच नाही. अगदी संडास करतानाही लोक मोबाईलवरच असतात. या सततच्या मोबाईल वापरामुळे माणसाची एकाग्रता हरवली आहे, डोळ्याचे आजार जडले आहेत, विचारशक्तीवर परिणाम झाला आहे. लोक आपल्या घराजवळ काय चाललंय, आपल्या गावात काय घडतंय या गोष्टीकडे लक्ष देण्याऐवजी फेसबुक प्रोफाईलवर किती लाईक्स, किती कमेंट्स यांचंच निरीक्षण करत असतात. ते आभासी जगात इतके गुरफटून गेले आहेत की त्यांचं खरं आयुष्य विसरायला लागले आहे. आभासी दुनियेचं आकर्षण वाढत चाललं आहे आणि हे होत असतानाच खरी माणसं खोटी वाटायला लागली आहेत आणि खोटी माणसं खरी वाटून लोकांना फसवत आहेत. उठता बसता हातात मोबाईलमध्ये डोकं घुसडून बसणाऱ्या लोकांची फेसबुक संपतच नाहीये. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर संयमाने, जबाबदारीने आणि वेळोवेळी स्वतःला नियंत्रित ठेवतच करायला पाहिजे. एवढा वेळ त्या मोबाईलमध्ये घालवूनही त्यांना त्यांच्या आजूबाजूला नेमकं काय चाललंय याचा कधीच तपास नसतो. पण या सगळ्या जगाची काळजी आपल्यालाच आहे असं मात्र ते फेसबुकवर भासवत असतात. खरं तर ज्यांनी आपल्या स्वतःच्या घरापुढे सुद्धा कधी झाडू मारला नाही, ज्यांनी कधी सरपंचाचा सोडाच ग्रामपंचायत सदस्यालाही चुकीच्या कामाबद्दल साधा जाब विचारला नाही, ज्यांना कधी स्थानिक नगरसेवकाला गटार का तुंबते म्हणून एकदाही फैलावर घेतले नाही, ज्यांनी कधी लाचखोर सरकारी बांबूला उघड पाडलं नाही, ज्यांनी कधी भुकेल्या गायीपुढे वैरणीची एखादी पेंड टाकली नाही, ज्यांनी कधी बळीराजाच्या सुखासाठी साधी प्रार्थना सुद्धा केली नाही, जे कधी टिकाव फावडं हातात घेऊन काळ्या मातीत राबले नाहीत, ज्यांनी ट्रॅफिक हवालदारांना पकडल्यावर 200 रुपयासाठी आमदारांना फोनाफोनी केली, जे गर्भात मुलगी मारून जगाला मुलगी वाचायचे पोकळ उपदेश करत भाषण देत फिरतात, जे भ्रष्टाचारी नेत्यांचे वाढदिवस स्वतःच्या खर्चाने साजरे करतात पण एखाद्या गरजूला मात्र कधीच कोरभर भाकर सुद्धा देत नाही, जे एखाद्या रीलसाठी कोसो दूर जाऊन शूटिंग करतात पण एखाद्या गरजू विद्यार्थ्याला एखादी दुरेगी वही घेऊन देत नाही, जे दुसऱ्याच्या गाईला बिल्ले मारून सरकारी अनुदाने लाटण्यात सगळ्यात पुढे असतात, सोशल माध्यमावरच्या पोरींना आकर्षित करण्यासाठी जे दुसऱ्यांचे बुटे उसने आणतात, लाखाच्या वर पगार असूनही जे लोक कमी उत्पन्नाचे दाखले काढून अनेक सरकारी सवलती लाटतात, शेकडो एकरांचे शेतकरी सुद्धा भरमसाठ कर्ज घेऊन ते माफ करण्याचा आग्रह धरतात, जे शेतकऱ्यांच्या वेदनांचं भांडवल करून त्यांच्यावर फक्त पुस्तकं खरडतात पण प्रत्यक्ष एकाही शेतकऱ्याला कधी दमडीचीही मदत करत नाही, जे आई समान बाईकडे सुद्धा अतिशय वाईट नजरेने बघतात, घरातल्या लग्नपत्रिकेतलं नाव सोडलं तर ज्यांची कोणी देखील दखल घेत नाहीत, ज्यांचे आई बाप आंधळे होऊन मेलेत तरी त्यांच्या डोळ्यातला मोतीबिंदू ज्यांना दिसत नाही, ही वर उल्लेख केलेली सगळी मंडळी फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप यांच्या युनिव्हर्सिटी मात्र अवघ्या जगात व जगाच्या जगातील अनेक माणसांच्या भयंकर काळजीच्या पोस्ट टाकत आहे. जणू काय अख्ख्या जगाची काळजी फक्त यांनाच आहे. वरील सर्व प्रकारच्या अतिशहाण्यांनी आधी स्वतःचं घर नीट सांभाळावं, काहीतरी चांगलं धैर्य ठरवावं, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांनी हाडाची काडं करून शिक्षण दिलं त्यांचे पांग फेडावे. भ्रष्टाचाराविरुद्ध लढाईत स्वतः उतरावं, जन आंदोलन उभं करावं. सगळं काही सरकारनंच केलं पाहिजे ह्या मानसिकतेतून बाहेर यावं. नेत्यांच्या मागं मागं बोंबलत फिरण्यापेक्षा स्वतःच्या उद्दिष्टांसाठी झटावं. सरकारी योजनांचा गैरफायदा न घेता शासनाला सहकार्य करावं. आपल्या हातात आधी झाडू घ्यावा आणि मग गाव कोळपायच्या गप्पा हाणाव्यात. एकूण काय तर सर्वात आधी आपल्या बुडाखालचा अंधार दूर करावा आणि मग गावचं पाहावं, आणि मग तालुक्याचं पाहावं, आणि मग जिल्ह्याचा विचार करावा, आणि मग राज्याच्या भानगडीत पडावं, आणि मग थोडीफार ताकद अंगात राहिलीच तर शेवटी देशाच्या प्रश्नांवर बोलावं.
उगाच उठसूट जागतिक लेवलवर काय घडतंय यावर टीका करून सोन्यासारखा वेळ दवडू नये आणि यापैकी काहीच जमत नसेल तर शांत तरी राहावं. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे आज रोजी सोशल माध्यमांवर 10 पैकी 5 लोक आपापली खोटी खाती खोलून बसलेली आहेत. जिकडं पाहावं तिकडं लाखो करोडो लोकांचा नुसता सुळसुळाट झालाय. त्यांचं काम एकच आहे आणि ते म्हणजे नुसती टीका करत राहणं, नुसत्या वायफळ वल्गना करणं. त्यामुळे समाजाला काहीच फायदा होत नाही. असं जरी असलं तरी यात काही चांगले लोकही आहेत जे सामाजिक कामासाठी सोशल माध्यमांचा उपयोग अत्यंत चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्यांच्या कामाला आपण सलाम केलाच पाहिजे. पण जी मंडळी वरील प्रमाणे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून ह्या प्रकारात मोडतात, त्यांना मला सांगायचं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, सुधारा. उगाच स्वतःच्या खर्चानं मोबाईलमध्ये नेट पॅक टाकून फेसबुक, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीत आपलं ज्ञान जाळून जी लोकं सतत आपली अक्कलपणाला लावत असतात, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीत अनेक तज्ज्ञ जन्माला येत आहेत. उठसूट नको त्या विषयावर सतत बकबक करत असत. आला मेसेज की पाठवतो. हे फॉरवर्ड करण्याचे फॅड माणसाला आंधळे बनवत आहे. अगदी ज्यातलं काडीचं कळत नाही त्यावरही मोठ्या मोठ्या पोस्ट काही जण लिहितात, पण त्यातून काहीच फायदा मात्र कधीच मिळत नाही. हे माहिती असूनही केवळ संवगल लोकप्रियतेसाठी सोशल माध्यमांचा उपयोग फक्त विष पेरण्यासाठी सुरू आहे. त्यामुळे एक लक्षात घेतले पाहिजे की केवळ लाईक आणि कमेंट जास्त मिळून फायदा होत नसतो, तर जे काही काम करायचं आहे त्यासाठी प्रत्यक्ष मैदानात उतरून कृतिशील राहावं लागतं. कारण नुसती वायफळ मुक्यानं चाललेली ही बडबड काही कामाची ठरणार नाही. घरचं खाऊन बाहेरची धुनी धुतल्यानं फायदा तर होतच नाही, उलट आपल्या वेळेचं भयंकर नुकसान होत आहे. त्यातून अनेक वादविवाद होऊन प्रकरण मारामारीपर्यंत जात आहे. काही ठिकाणी तर केवळ आमच्या विरोधात पोस्ट का लिहिली म्हणून खून घडलेले आहेत. केवळ लाईक कमेंट केले नाही म्हणून जिवलग मित्र अबोला धरून बसत आहे. पूर्व निवडणुकीशिवाय कोणाचा राजकीय अभिनिवेश कळत नव्हता, पण आता मात्र क्षणोक्षणी एकमेकांचे राजकीय विचार समजल्यानं गावागावात गटतट वाढले आहेत. पोट पाण्यासाठी शहरात एकत्र असलेली माणसंही यात सापडली आहेत. एकी नष्ट होत आहे. त्यामुळे हात जोडून विनंती करत आहे की सोशल माध्यमांचा वापर अतिशय काळजीपूर्वक करा, नाहीतर हा राक्षस मानवजातीला एक दिवस फार मोठ्या संकटात लोटून देईल. धन्यवाद.